आणि आपण पाहिलं तर संतोष देशमुख यांची मस्साजोगचे जे सरपंच होते त्यांची जी हत्या झालेली आहे ती निर्घृण हत्या, म्हणजे आपण ऐकली पण नसेल या कालावधीमध्ये अशी हत्या झालेली आहे. आणि तिथे कुठल्याही समाजाचा विषय येत नाही. एक माननीय सरपंच होते त्यांची हत्या झालेली आहे, कुठल्याही समाजाचा विषय नव्हता. आणि संपूर्ण महाराष्ट्रातून त्याच्यावरती प्र-, तीव्र प्रतिक्रिया येत असताना मनोज जरांगे पाटील असतील त्यांनीसुद्धा आंदोलन केलेले आहे त्या संदर्भामध्ये. अ, सुरेश धस इथं भाजपाचे आमदार आहेत त्यांनीही केलेलं आहे. संदीप क्षीरसागर आहेत, क्षीरसागर आहेत हे सुद्धा आमदार आहेत, ते सुद्धा वेगळ्या समाजाचे आहेत. असे जर का सगळ्यांनी जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा तिथे आंदोलन केलं, म्हणजे महाराष्ट्रातला ज्या, ज्याला संवेदना आहे अशा प्रत्येक माणसाने या हत्येचा निषेध केलेला असताना आज काल आपण पाहिलं तर वंजारी समाजाने, म्हणजे मला एक दुर्दैव म्हणजे अतिशय दुःख झालं की हा कुठल्याही समाजाच्या विरुद्ध नव्हता. पंकजा मुंडे यांच्या विरुद्ध जर का त्यांना वाटलं का हा जर का आवाज उठवलेला आहे तर संतोष देशमुख हे माझ्या माहितीनुसार भाजपाचे सरपंच होते, ते एक बूथ प्रमुख होते तिथे. आणि त्याच्या तिथं खरं म्हणजे पंकजा मुंडेंनी जायला पाहिजे होतं, त्यांच्या तिथलं एखादा असेल तिथं जायला पाहिजे, तिथे ते गेलेच नाहीत. मग जातीवाद कोण करतोय? मग तुमच्या पक्षाच्या सरपंचाचं जर का हत्या झाली, निर्घृण हत्या झालेली आहे, तिथे तुम्ही जायला पाहिजे होतं. आणि आज काल पाहिलं मला वाईट वाटलं, कारण आमच्या पनवेल तालुक्यामध्ये किंवा रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही कुठलंही आंदोलन केलं तर सर्व पक्षाचे लोक असतात, सर्व समाजाचे लोक आमच्यासोबत असतात. आणि असा प्रत्येक होणार. पण कालची जी दुःख ती घटना आहे त्यांनी त्यांना काय त्यांना, अ, कुठल्या प्रकारे त्यांनी जे केलं ते अतिशय चुकीचं आहे. आणि त्या संदर्भामध्ये आज कळंबोली येथे आमच्या सकल मराठा समाजाची बैठक ही का घेतलेली आहे, कारण त्यांनी जातीवाद केलेला आहे. आम्ही ज्यावेळेस इथं कुठलाही मनोज जरांगे पाटील जरी आले, वीस वर्ष वीस वर्ष आम्ही इथं आंदोलन करतो, आमच्यासमोर आगरी समाज असतो, वंजारी सगळे सोबत आमच्या मराठा समाजाचे आरक्षण सगळे लोक येतात. तेव्हा इथं जातीवाद कुठला नसताना काल अतिशय दुःख वाटतं मला की कालचा जो त्यांनी प्रकार केलेला आहे आणि जे समाजावरती केलं ते चुकीचं आहे. तुम्ही अशा लोकांना मंत्रिपदावर ठेवतात जो ऑफिशियल म्हणजे ज्यावेळेस नऊ तारखेला हत्या झाली आणि दोन दिवसामध्ये म्हणजे त्याच्यात ते पालकमंत्री होते, पुन्हा पालकमंत्री हो-, व्हावे अशी त्यांची अपेक्षा आहे आणि त्यांनी काय प्रतिक्रिया दिली, खून का होत नाही का कुठे? म्हणजे तुम्ही किती असंवेदनशील आहात. अरे तुमच्या जिल्ह्यामध्ये एक खून होतोय त्याला तुम्ही असं म्हणताय की खून का होत नाही का, म्हणजे किती असं-, असंवेदनशील हा माणूस आहे. आणि या माणसाला तुम्ही जर का मु-, मंत्रिपदावर ठेवलेलं आहे, गेले पंधरा दिवस ते कुठे गायब होते, कुठे प्रतिक्रिया नाही, ते भेटायला सुद्धा गेले नाही. तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही पालकमंत्री व्हायचं स्वप्न बघताय आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये एक निर्घृण म्हणजे माणुसकीला कालिमा फासणारी अशी तर आपण कुठं हत्या ऐकलेली नाही, अशी हत्या तुम्ही ते भेटायलाही जात नाही आणि वर तुम्ही म्हणताय की आम्हाला पालकमंत्री करा आणि हे करा. आणि अजितदादासारखा संवेदनशील माणूस ते म्हणतात मी चोवीस तास काम करतो असतो, मी माणसामध्ये असतो. मग ही जी हत्या झालेली आहे त्याला डायरेक्ट इनडायरेक्ट गोपीनाथ मुंडेचे वारसदार असणारे धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे हे कुठेही त्यांच्या कुटुंबियाला जाऊन भेटत नाही. तुमच्या जिल्ह्याची आहे घटना आहे, तुम्ही तिथे जात नाही, त्यांना भेटत नाही आणि गो- भाजपाचा सरपंच आहे, अशा ठिकाणी तुम्ही जात नाही, मग कुठे संवेदना बोथट झालेल्या आहेत. आणि अजितदादांनी त्यांच्यातला माणूस जागरूक आहे हे दाखवून तत्काल धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे.